हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज असणार आहे हरतालिका स्पेशल ब्लॉग. तर सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी पूजा वगैरे मांडून घेणार आहे, त्यासाठी सर्व पूजेची सामग्री घेतलेली आहे. चला तेही तुम्हाला दाखवते आणि कशी मी पूजा मांडते तेही तुम्हाला दाखवते. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला तर मग बघूयात सामग्री काय घेतली, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
इथे हळदी कुंकवाचं करंडं घेतलेलं आहे, पंचकाळ. तर एक नारळ घेतलं, पाच फळं घेतले, हे खारी खोबरं, सुपारी आणि ते सगळं आहे यात. यात फणी वगैरे का बांगड्या ते सगळं साहित्य आहे. ही पत्री घेतलेली आहे आणि इकडं आरतीसाठी एक ताट घेतलेलं आहे, त्यात तांदूळ, गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी खोबरं आणि गूळ घेतलेलं आहे. हे फुलं पिंडीच्या बाजूने मांडायचे आहे. दिवा घेतलेला आहे एक. तर चला मग आता पूजेला सुरुवात करूयात. इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाळू घेतलेली आहे स्वच्छ धुवून पिंड बनवण्यासाठी आणि हरतालिकाच्या सख्या बनवण्यासाठी. तर चला मग आता पूजेला सुरुवात करूयात आपण. तर व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
सर्वात पहिले पाट मांडून घेतला. पाटावर प सर्वात पहिले तर मी गणपतीची पूजा करणार आहे, त्यामुळे जी सुपारी आहे ती गणपती म्हणून मांडून त्याची पूजा करणार आहे. मग त्यासाठी मी एक पान ठेवून घेतलं, त्यावर सुपारी मांडून घेतली, त्याला हळदी कुंकू वाहून मग त्याला फूल वाहून घेतलं. त्यानंतर म्हणजे मी पार्वती आणि तिची सखी हे बनवून घेतलं पाटावर वाळूनी. त्यानंतर त्यांनाही हळदी कुंकू वाहून घेतलं. जो काही त्यांचा साज शृंगार आहे तो दिला, म्हणजे फणी वगैरे बांगड्या काय असेल ते ते वाहून घेतलं. त्यानंतर नारळ ठेवून घेतलं एका कोपऱ्यात, त्यालाही हळदी कुंकू वाहून फूल वाहून घेतलं, त्याची पूजा करून घेतली. त्यानंतर पिंड बनवून घेतली. पिंड बनवल्यानंतर त्याचीही पूजा करून व्यवस्थित त्याला हळदी कुंकू वाहून फुलं वाहून घेतली.
त्याच्यानंतर जी पाच फळं आणलेली होती तेही व्यवस्थित मांडून घेतली. अशा प्रकारे मी सर्व पूजा व्यवस्थित मांडून घेतली. त्यानंतर म्हणजे हरतालिकेची कथा वाचून घेतली. त्यानंतर मी आरती केली. अशा प्रकारे मी आजची पूजा म्हणजेच हरतालिकेची पूजा केलेली आहे. तुमच्या इकडे ही पूजा कशी करतात हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओला नक्कीच कंटिन्यू राहा शेवटपर्यंत.
कहाणी श्री हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्रह्मा ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नांद्यात नाद्यां नद्यांत गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरती हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच्या पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. हे पूर्वी तू कसं केलंस तेही मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुच रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुन्हा जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण पारायण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी त्या तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी व्र या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात.
इथे आपली सर्व पूजा मांडून झालेली आहे. त्यानंतर म्हणजे कथाही वाचून घेतली मी हरतालिकेची. आता मी आरती करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे देवपूजाही झाली होती. चला मग आता आरती करून घेऊया.
आरती करून झाल्यानंतर जे काही फोटोज होते ते मी अपलोड केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.